नमस्कार, निलिमा चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण पाहूया उपासाचं एक प्लॅटर किंवा उपासाची थाळी असंही आपण म्हणू शकतो. त्यासाठी मी चार पदार्थ करणार आहे आणि त्याचं प्रमुख साहित्य मी आधी तुम्हाला दाखवते, नंतर तो तो पदार्थ करताना आपण त्यासाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी काश्मीरी दम आलूसाठी आपण जे बटाटे घेतो ते बटाटे उकडून आणि सोलून घेतलेले आहेत. त्याचबरोबर फणसाच्या बिया म्हणजे ज्याला आपण आठळ्या म्हणतो त्या आठळ्या उकडून घेतली आहेत. दोन्ही उकडताना थोडंसं त्याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे आणि चार ते पाच शिट्ट्या करून हे दोन्ही पदार्थ उकडून घेतलेले आहेत. kaju इथे पंधरा ते वीस मिनिटं भिजत घालून ठेवलेले आहेत. एक सफरचंद आणि उपासाची भाजणी आणि सर्वात महत्त्वाचा घटक म्हणजे साजूक तूप. आता प्रथम आपल्याला हे बटाटे मॅरिनेट करून घ्यायचे आहेत, तर ती तयारी पाहूया. बटाटे मॅरिनेट करताना ते असे थोडेसे काटा चमच्याने टोचून घेऊया, म्हणजे त्याच्यामध्ये ते मॅरिनेशनचे जे पदार्थ आहेत ते चांगले मुरतील. तर आता हे सर्व बटाटे आपले चमच्यानी टोचून झालेले आहेत. आता एक बाऊल घेऊया आणि त्यामध्ये मी दही घेते. दही होममेड आहे, तुम्ही जरी बाहेरचं विकृती आणलं तरी सुद्धा चालेल. यामध्ये घालूया मीठ, आल्याची पेस्ट. आलं कोणी कोणी उपासाला खातात, कोणी खात नाही, तर त्याप्रमाणे तुम्ही जे कोणी खात नसतील तर ते स्किप करू शकता. थोडंसं लाल तिखट, थोडंसं काळं मीठ घालूया, जिऱ्याची पावडर. याचं सर्व प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईनच. थोडंसं हातावर चुरडून यामध्ये जिरं घालूया आणि एक चमचा राजगिऱ्याचं पीठ. आता हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेऊया. साखर तुमच्या आवडीप्रमाणे, मी आज साखर घातली नाहीये.
आता हे आपलं मिश्रण तयार झालेलं आहे. यामध्ये हे बटाटे नीट असे ढवळून ठेवूया. साधारण पंधरा ते वीस मिनिटं ह्या मिश्रणामध्ये चांगले मुरून देऊया. आता आपल्याला भाजणीचे मिनी वडे करायचे आहेत. त्याच्यासाठी इथे उपासाची भाजणी एक बाऊल, वजनी शंभर ग्रॅम, दोन चमचे राजगिऱ्याचं पीठ. राजगिऱ्याच्या पिठाने थोडेसे वडे खुसखुशीत होतात. चवीपुरतं मीठ, लाल तिखट, जिऱ्याची पावडर, हिरव्या मिरचीचा ठेचा. हे वडे असे चांगले चविष्ट झाले पाहिजेत. आलं मोहन म्हणून एक चमचा साजूक तूप. आता हे आपल्याला थोडंसं कोमट पाण्यामध्ये भिजवायचं आहे. प्रथम आपण हे चमच्याने सगळं एकत्र करून घेऊया. अगदी कोमटसर पाणी घ्यायचं आहे, फार उकळतं असं पाणी घ्यायचं नाही. हे पीठ आपल्याला फार सैल भिजवायचं नाही आणि खूप घट्टही भिजवायचं नाही. असं व्यवस्थित एकत्र करून मी चांगलं मळून घेते. आता पीठ हे व्यवस्थित मळून झालेलं आहे. दहा मिनिटं मुरण्यासाठी असं झाकून ठेवूया. आता ह्या उकडलेल्या ज्या आठळ्या आहेत त्याचं साल काढून घेऊया. आठळ्या उकडताना जर का त्याला थोडीशी सुरीने चीर दिली तर या आठळ्या अगदी व्यवस्थित उकडल्या जातात. फणसाच्या आठळ्या सोलून घेतल्या आणि आता हे kaju जे आहेत त्याचे असे उभे दोन भाग करून घेऊया. तुम्ही अख्खे ठेवले तरीही चालेल, पण दोन भाग केले की चांगले ते ह्या आठळ्यांबरोबर मिळून येतात. kaju आता दोन भाग करून घेतलेले आहेत सगळे. आता आठळ्या ज्या आहेत त्यासुद्धा आपण सुरीने अशा मध्ये कापून त्याचे दोन भाग करून घेऊया. आपल्याला आठळ्या आणि kaju याची एक तवा फ्राय अशी डिश करायची आहे. त्यासाठी इथे तवा तापत ठेवलेला आहे. एक चमचा तूप घालते आहे.
तूप तापल्यानंतर यामध्ये घालूया जिरं. जिरं तडतडलं की यामध्ये थोडंसं घालूया लाल तिखट, थोडीशी जिऱ्याची पावडर, थोडंसं काळं मीठ आणि kaju. यामध्ये घालूया आठळ्या आणि हे चांगलं आधी खमंग होईपर्यंत परतून घेऊया. फोडणीमध्ये मी थोडंसं लाल तिखट घातलेलं आहे तव्यावर, पण अजूनही थोडंसं लाल तिखट आपण वरून घालूया. ही डिश अगदी चांगली चविष्ट अशी झणझणीत अशी झाली पाहिजे. थोडंसं साधं मीठ, काळं मीठ आपण घातलंय. kaju चांगले भिजलेले आहेत आणि फणसाच्या आठळ्या चांगल्या आपण शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे हे शिजायचं नाही आता, पण आपल्याला त्याला चांगलं अगदी फ्राय करून घ्यायचं आहे. खूपच चविष्ट असं हे तवा फ्राय लागतं, खूप छान लागतं. आपण नेहमी आठळ्या उकडून खातो किंवा त्याचे अनेक पदार्थ करतो, पण तुम्ही नुसत्या आठळ्या जरी घेतल्यात आणि अशा त्याच्या तवा फ्राय भाजी केलीत तरी सुद्धा ती खूप छान होते. त्याबरोबर आज kaju आहेत, त्यामुळे तर त्याला आणखीनच मस्त अशी लज्जत येणार आहे. आता दोन तीन मिनिटं हे परतून झालेलं आहे. गॅस बंद करते. आता हे तवा फ्राय आपलं तयार आहे. आता इथे मी दुसरा पॅन तापत ठेवलेला आहे, त्यामध्ये तूप घालून घेऊया. यामध्ये जरा बऱ्यापैकी तूप घालायचं आहे. ह्या आपल्या भांड्याचा चांगला तळ झाकला जाईल एवढे तूप घातलेलं आहे. आपण दह्यात मुरत ठेवलेले बटाटे आता चांगले मुरलेले आहेत. यामध्ये आता आपल्याला हे बटाटे चांगले फ्राय करून घ्यायचे आहेत. अगदी ही एक मॅजिकल डिश आहे, मस्तपैकी अगदी सगळ्यांनाही आवडेल अशी डिश आहे. मुलं सुद्धा आवडीने खातात आणि उपासाच्या दिवशी जरा थोडंसं काही वेगळं वेगळं केलं तर सर्व अगदी खुशीने उपास करतात. तूप तापलेलं आहे, आपण यामध्ये हा एक एक बटाटा सोडूया.
खूप अशी मस्त डिश होते ही. आता हे आपल्याला मंद आचेवरती चार ते पाच मिनिटं चांगलं फ्राय करून घ्यायचं आहे. सुरुवातीला मी थोडासा गॅस मोठा ठेवलेला आहे. दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आता थोडंसं असं पॅनमध्ये हे पोटॅटो असे थोडेसे गोल फिरवत राहूया. सर्व बाजूनी असा त्याला छान असा गोल्डन रंग आला पाहिजे आणि थोडेसे कुरकुरीत झाले पाहिजे. अजून एक दोन तीन मिनिटं चांगले फ्राय करून घेऊया. तर बघा मंडळी, चार ते पाच मिनिटं हे बटाटे अगदी मस्तपैकी शॅलो फ्राय करून घेतलेले आहेत. छान सर्व बाजूनी गोल्डन रंग आलाय आणि क्रिस्पी पण झालेले आहेत. आता गॅस बंद करते आणि हे मिनी पोटॅटो एका बाउलमध्ये काढून घेते. आता तुम्ही म्हणाल की या सफरचंदाचं काय करणार, तर या सफरचंदाचे आपल्याला साल काढून बारीक फोडी करून घ्यायच्या आहेत. सर्व पदार्थ तिखट झाल्यानंतर काहीतरी थोडंसं डाव्या बाजूला गोड हवंच ना. सफरचंद सोलून घेतलं. आता ह्याच्या आपण थोड्याशा मोठ्याशा अशा फोडी करून घ्यायच्या. हे पहा, ह्या आकाराच्या अशा फोडी करून घेऊया. फ्राय पॅन तापत ठेवलाय, यावर घालूया एक चमचा तूप. आपल्याला हे जे apple आहे ते तुपावरती फ्राय करून घ्यायचं आहे. तूप तापलं की आपण हे ॲपलच्या फोडी यामध्ये घालूया. अगदी दोन ते तीन मिनिटं आपल्याला या फोडी फ्राय करायच्या आहेत. अगदी पूर्ण शिजवायच्या नाही, अगदी हलकासा त्याला मऊसरपणा आला पाहिजे.
दोन मिनिटं झाली, आता गॅस बंद करते. यावर थोडंसं काळं मीठ, एक चमचा मध. गॅस बंद करून आपल्याला मध आणि काळं मीठ घालायचं आहे आणि यावर आपल्याला थोडासा लिंबाचा रस. अशी ही मस्त डिश लागते, सांगू तुम्हाला, खूप छान लागते. गॅस बंद केलेला आहे. आता हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता आपल्या तीन डिश करून झालेल्या आहेत. आता वळूया आपल्या चौथ्या डिशकडे आणि ती आहे भाजणीचे मिनी वडे. आता ही भाजणी अगदी व्यवस्थित मुरलेली आहे. आपल्याला अगदी छोटे छोटे वडे करायचे आहेत. इथे मी थोडंसं तूप घेतलेलं आहे पातळ करून, अगदी असा एवढ्याच आकाराचा असा हा छोटासा वडा करून घ्यायचा. एका डिशमध्ये वडे ठेवूया. तर पहा मंडळी, अशा प्रकारे सर्व वडे थापून घेतलेले आहेत. तळणीसाठी तेल तापत ठेवलेले आहे. आता हे वडे आपण तळून घेऊया. तेल तापलंय का पाहूया. तेल तापलेलं आहे. आता वडे घालायला सुरुवात करूया. गॅस थोडासा बारीक करते. उपासाच्या भाजणीचे वडे अगदी खमंग आणि रुचकर होतात. यामध्ये तुम्ही थोडासा बटाटा किसून घातला तरीही चालेल किंवा उकडलेल्या बटाट्यामध्ये भाजणी जरी भिजवली तरी सुद्धा ते वडे खुसखुशीत आणि अगदी मऊसर होतात. आता हे तळण्यासाठी मी रिफाईंड तेल वापरलेले आहे. तर पहा, आता हे वडे अगदी मस्तपैकी तळून झालेले आहेत. किती छान फुलले आहेत पहा. अगदी लहान लहान वडे हे प्लेटमध्ये खूप छान दिसतात. वडे तळून झालेले आहेत, आपण काढून घेऊया.
चांगलं तेल असं निथळवून घ्यायचं. आता हे दुसरे वडे मी घालते आहे आणि पहिल्याप्रमाणेच हे वडेसुद्धा आधी खमंग तळून घेऊया. तर चला मंडळी, आपले आता उपासाचे सर्व पदार्थ तयार आहेत. मस्त गरमागरम अठळ्या आणि kaju तवा फ्राय, मस्त सुगंध येतोय. उपासाच्या पदार्थांना तूप जिऱ्याचा स्वाद खूप छान येतो. मिनी पोटॅटो मॅजिक अतिशय सुंदर अशी ही डिश आहे, तुम्ही नक्की करून पहा. मिनी वडे आणि apple डिलाईट, रुचकर आणि पौष्टिक असं हे उपासाचं प्लॅटर. सोबत चिंचगुळाची गोड चटणी. ही चटणी गोड तिखट असते, त्यामुळे ह्या सर्व पदार्थांबरोबर ती अतिशय चविष्ट लागते. इथे दही ठेवलेले आहे, दह्यावर थोडंसं फक्त तिखट आणि जिऱ्याची पावडर घातलेली आहे. तर हे उपासाचे पदार्थ तुम्ही नक्की करून पहा. आषाढी एकादशी जवळ आलेली आहे आणि आपण नेहमीच खिचडी किंवा वरी तांदूळ असे उपासाचे पदार्थ करतोच, पण त्यामध्ये थोडासा बदल म्हणून हे उपासाचं प्लॅटर तुम्ही नक्की करून पहा. रेसिपी आवडली असेल तर आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलवरती प्रथमच आला असाल तर सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नाविन्यपूर्ण पदार्थासह. धन्यवाद.